प्रज्ञाशील करुणा बुद्ध शासन फाउंडेशन आडोळी, तालुका जिल्हा वाशिम व खेनसे फाउंडेशन इंडिया यांच्या संयुक्त वतीने आयोजित पर्सनल इफेक्टिव्हनेस थ्रू बुद्धिझम एक दिवसीय धम्म परिषदद्वारे व्यक्तिविकास शिबिर. स्थळ आडोळी, तालुका जिल्हा वाशिम. रविवार दिनांक दोन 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 हजार पंचवीस. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. प्रमुख मार्गदर्शक भिक्कुनी धम्मकरुणा, मुंबई. डॉक्टर आशिन नेमिंदा थेरो, म्यानमार, बर्मा. असिन नंदबोध, म्यानमार, बर्मा. आभासी मार्गदर्शक डॉक्टर तोशिकाझू केंजिन्सू Nakagaki, New York, America. Doctor Christy Chang, Taiwan. Reverend Jiaweng, Australia. संयोजक पंकज पडघान, अध्यक्ष बुद्ध शासन फाउंडेशन आडोळी तथा प्रोजेक्ट प्रमुख Khyentse foundation India. Mobile nine two zero nine nine six seven four five six. धम्म बांधवांनो, डॉक्टर ख्रिस्टी चांग तैवान येथून आपणाला ऑनलाईन इंग्रजीमध्ये धम्मदेसना देत असून त्याचे मराठी भाषांतर संयोजक पंकज पडघान व निर्वाण सर करीत आहेत. चला तर आपण धम्मदेसना ग्रहण करू या.
I gather here to uh, listen Dhamma from you, from Taiwan. And now, on the behalf of uh, Buddha Sasan Foundation India and Khyentse Foundation India, I would like to Doctor Christy Chang to deliver his Dhamma Deshna, Dhamma, Dhamma discourse.
Thank you.
Uh, I will be translate and I am with you joining Mister Nirvan Manak sir.
Right, yes, brother, yes.
He is also good translator and our big supporter. Big, also Buddhist scholar.
One.
He will also translate some few. So uh, let's begin. We will translate it by uh, sentence to sentence. You, you may start.
Okay, I try my best.
Yeah.
So you can hear me, no problem, yeah?
Yes, please start.
Great. Okay. Namo Buddhaya, Amitofo.
सर्वांना नमो बुद्धाय आणि अमितोफो. जय भीम.
Yes. I say Amitofo because I'm from Taiwan. I must greet each other by saying Amitofo.
मी ज्या देशातून, हॅलो, आवाज येतो? मी ज्या देशातून आहे त्या ठिकाणी आपण कसा इकडे आपल्यासाठी नमो जय भीम, तसं त्या ठिकाणी जेव्हा ते एकमेकांना भेटतात, बोलतात, तर अनेक देशाची वेगवेगळी परंपरा आहे. तर त्या देशामध्ये तैवानमध्ये एकमेकांना भेटताना आमितोफो म्हणतात, आमितोफो.
Yes, and you know Amitofo, does everybody know what Amitofo means? Amitofo is the Chinese transliteration, the Chinese sound for Amitabha, the Sanskrit word for Amitabha Buddha, the Pure Land Buddha.
Amitabh <clears throat> अमितोफो जेव्हा म्हणतात तर ते संस्कृत भाषेतलं एक शब्द आहे अमिताभ. अमिताभ हे संस्कृतमध्ये आहे आणि अमितोफो हे चायनीजमध्ये आहे. तर हा प्युअर लँडमध्ये जे काही वापरलं जातं ते अमिताभ किंवा अमितोफो.
Mm. Amitabha in Sanskrit actually means infinite light and infinite life.
अमिताभच्या शब्दाचा अर्थ जर आपण बघितला तर असीमित ऊर्जा आणि जीवन आणि प्रकाश, असीमित एकदम, त्याची काही सीमा नाही, असा अमिताभचा अर्थ आहे.
And it is wonderful to wish everyone infinite light and infinite life, right? So it's a way to greet each other.
ज्याप्रमाणे मी एक ॲडिशन करतो त्यामध्ये, जशा मुस्लिम बांधव आहे सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम, ज्या इस्लामिक याच्यामध्ये आहे तेव्हा तुझंही मंगल हो और तेरा भी भला हो, तसंच अमितोफो हा शब्द आहे म्हणजे असीम प्रकाश आणि जीवन. तर आपण जेव्हा एकमेकांना अमितोफो म्हणतो आम्ही तिकडे, तेव्हा एकमेकांना तीच ऊर्जा एकमेकांना मिळो, बाबा तुझं तुझ्या आयुष्यात खूप ऊर्जा आणि खूप चांगलं आयुष्य असो तुझं, असं आम्ही एकमेकांना जे भेटीवेळेस एकमेकांना आम्ही सदिच्छा प्र प्रदान करतो.
So actually, it's not just in Taiwan, we greet each other by saying Amitabha. Any Chinese-speaking community, like right now I'm in Malaysia, in the Chinese-speaking community here, we also say Amitofo, Amitofo.
आम्ही जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात राहू, त्या ठिकाणी आम्ही जेव्हा भेटतो एकमेकांना, आता मॅडम मलेशियामध्ये आहे, मलेशियामध्ये जे चायनीज लोक आहेत जे चायनीजमध्ये बोलतात ते एकमेकांना आम्ही तोफो आम्ही तोफो आम्ही तोफो म्हणून. आपण कसं कुठेही गेलो भारतामध्ये तर सर्रास आपला माणूस म्हणेल त्याला रोखठोक जय भीम. मला तरी असं वाटतं, मॅडम म्हणतात असं वाटतं की प्रत्येक लोकांसाठी, प्रत्येक धर्माच्या लोकांसाठी, कारण का हा एक चांगला संदेश देतो की तुझं आयुष्य सुखाने, आनंदाने आणि मोठ्या ऊर्जाने आणि चांगल्या जीवनाने तुझं आयुष्य भरून जावं.
Infinite light and infinite life. Who doesn't need that? Who doesn't like that?
असीमित ऊर्जा, असीमित लाईफ म्हणजे जीवन आणि असीमित प्रकाश कोणाला वाटत नाही हा प्रकाश, असीमित प्रकाश आणि असीमित असं जीवन प्राप्त हो.
Last year in England, uh, near London, I was even introducing Amitabha, infinite life, infinite life. I say Amitabha to the Muslims, and I explained what it meant. And that made fifty thousand Muslims very happy too.
मागच्या वर्षी मॅडम लंडनला होत्या, तर लंडनमध्ये ते कार्यक्रमच करत असताना पन्नास हजार मुस्लिम लोकांच्या संपर्कात आल्या आणि त्यांनी अमिताभ, अमित अमितोफो किंवा अमिताभ हा शब्द म्हणजे हा आपल्यासाठी परका नाही आहे, आपला आपलाच आहे. पण त्यांनी तिकडे जाऊन तिकडे जे पन्नास हजार मुस्लिम होते त्यांच्यामध्ये त्यांनी ती क्रांती घडवली की या शब्दाचा अर्थ काय, या शब्दाचा अर्थ असीमित असीमित प्रकाश, असीमित जीवन. तर अनेक लोक त्यांच्यापासून प्रभावित झाले होते.
So, uh, in Taiwan, most Buddhists practice the Pure Land tradition, although there's also Chan, Chan Zong, Chan meditation school. And also, you know, Taiwan is very much diverse. We embrace all, uh, different schools, Theravada, Vajrayana, Pure Land, you know, all Buddhist schools are very much welcome in Taiwan.
माताजी म्हणतात की तैवानमध्ये अनेक प्रकारचे बुद्ध धर्माचे जे प्राचीन पंथ आहेत जे काम करतायत. आपण जे आहोत थेरवादा, थेरवादी पण आहे, वज्रयान आहे, महायान आहे, प्युअरलँड आहे, चान जो आहे, तर सगळे लोक तिकडे वापरतात आयुष्यात त्यांचा तो धम्म ते वापरतात, त्यांना जो वाटेल तो. पण सगळे सुखी आहेत, सगळ्यांची प्रगती आहे.
About eighty percent of the Taiwanese population self-identify as Buddhist, although, of course, there's a little Confucianism, a little Taoism, and folk religion, uh, sometimes mixed, but people are very Buddhist, I would say.
मला म्हणतात की तैवान सारख्या देशामध्ये ऐंशी टक्के लोक हे बौद्ध आहेत. काही वीस टक्के आहेत मिक्स इकडं तिकडं गेलेले, पण ते जेव्हा स्वतःला घोषित करतात तेव्हा परंपरेनुसार ते स्वतःला बौद्ध म्हणतात. आणि मी एक ॲड करू इच्छितो, बायोटेक्नॉलॉजीमध्ये म्हणजे आपण किती मागे याचा अंदाज गुगल करा आणि तैवानची गोष्ट बघा. तैवान हर बाबतीत समृद्ध आहे. युद्ध जिंकली, भांडणं केली, पण बुद्ध धर्माच्या मार्गावर जाऊन तैवानसारखा देश हा चायनाच्या बरोबरीला आला.
And in Taiwan, of course, uh, we have the religious freedom. So, like I said, people are Buddhists, but also there are Christians, there are also Muslims, Taoists, you know, Hindu too. These days, people practice yoga and, and they also embrace Hinduism. Doesn't matter, yeah?
आजकाल हिंदू धर्म पण तिकडे चालला आहे, अनेक धर्म वाढत आहेत तिकडे, पण चायनामध्ये आपलं तैवानमध्ये बहुतांशी लोक हे बौद्धच आहेत, बौद्ध धर्माचं पालन करतात. विविधता ज्याला आपण म्हणतो डायव्हर्सिटी, विविधतेला स्वीकार करतात.
And people respect each other, yeah.
आणि याच माध्यमाने त्यांच्या देशामध्ये बुद्ध धर्माचा स्वीकार केल्यानंतर एकमेकांना ते स्वीकार करतात, श्रद्धेने एकमेकांना बघतात, एकमेकांना खूप मान सन्मानाने बघतात.
And for Buddhists, although like, uh, you know, Pure Land Buddhists, we want to go to Pure Land, you know, Amitabha's Pure Land. We want to be reborn there after this life. However, that is not the final stop. It's not like the paradise or heaven. We just wanted to continue practicing the Dharma there until we reach, you know, like enlightenment to benefit all sentient beings.
आपण आपल्या दैनंदिन, त्या मॅडम म्हणतायत की दैनंदिन जीवनात रोज आपण धर्माचं पालन केलं पाहिजे. इथपर्यंत नाही, आपला विषय इथपर्यंतच नाही आहे, तर आपला विषय इथपर्यंत आहे की आपण पालन करता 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 आपल्याला निर्वाणाचा साक्षात्कार झाला पाहिजे, आपल्याला आपल्या बोधिबीज जागृत झालं पाहिजे. तर आपला उद्देश फक्त चांगले कर्म करून मेल्यानंतर कुठेतरी स्वर्गात जागा पाहिजे असं नाही आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन आपण निर्वाणाचा साक्षात्कार घेतला पाहिजे, केला पाहिजे. त्यासाठी सतत तुम्ही धम्माचं पालन करत राहा.
And like I mentioned, the Buddhism practice in Taiwan, uh, you know, there might be some influences from the uh, other, you know, doing the incense stick or